Shri Swami Samarth, Jai Shankar. आपण नेहमीच म्हणतो ना की आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद असणं गरजेचं असतं. खरंच आहे, आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायलाच हवी. कारण का कुलदेवीची जर सेवा केली ना आणि कुलदेवीचा मानपान जर झाला तर आपल्या आयुष्यातील बरेच अडथळे कमी होत असतात. तसं आपल्या प्रत्येक आईला आपलं मूल व्यवस्थित राहावं असंच वाटत असतं किंवा आपली आई आपल्या मुलांवर पण तेवढंच लक्ष ठेवत असते, काळजी घेत असते. त्याचप्रमाणे ही आपल्या कुळाची आई असते आणि आपण जर हिचा मानपान केला तर ती आपल्या कुळाचं रक्षण नक्कीच करत असते. याचमुळे आपल्या या नवरात्रात आपल्याला कुळाचार करायचा असतो, आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. जमलं तर तिच्या मूळ स्थानी जाऊन तिची ओटी नक्कीच भरावी. पण बहुतेक वेळा बऱ्याच जणांना आपली कुलदेवी काय आहे, कुलदैवत काय आहे हे माहीतच नसतं. खरं तर मला स्वतःलाही आमच्या सासरकडची कुलदेवी कुठली आहे हे माहीतच नव्हतं. कारण का गावदेवी वेगळी असते, आपली ग्रामदैवत वेगळी असते आणि आपली कुलदैवत वेगळे असतं. मी बऱ्याच जणांना विचारलं होतं. मी सगळ्यात आधी म्हणजे कुलदेवी, माझ्या कुलदेवीला कसं शोधलं किंवा माझ्या कुळाची देवी कुठली आहे यासाठी मी काय उपाय केला किंवा मी काय सेवा केली हे सांगते. खरंच कुलदेवी असणं किंवा जर माहीत नसेल तर ती माहीत करून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला नाही कळत की आपली कुलदेवी कुठली आहे किंवा घरातील जर मोठ्या व्यक्ती असेल तर त्यांना काही ठिकाणी मोठ्या व्यक्तींना माहिती असतं, पण काही ठिकाणी त्या व्यक्तींनाही माहीत नसतं. मी जेव्हा आमच्या घरात विचारलं, आमच्या मोठ्या सासूबाईंना विचारलं, त्यांनाही माहीत नव्हतं. तर मी गावात जाऊन तिथेही विचारलं तर बऱ्याच जणांनी फक्त गावदेवीचं नाव सांगितलं, पण गावदेवी आणि कुलदेवी वेगळी आहे हे कोणाच्याही लक्षातच येत नव्हतं आणि कोणी कुठल्याही देवीचं नाव सांगत होते. पण ठराविक देवी आपली जी आहे ती आपल्याला आपली कुलदेवी ही कळायलाच लागते ना. मग त्यावेळेला मी एक गोष्ट केली की आमच्या सोसायटीमध्ये एक मावशी राहत होत्या आणि त्या भवानी आईला चालल्या होत्या, तुळजापूरच्या भवानी आईला चालल्या होत्या. तर योगायोग असा होता की मार्गशीर्ष महिना होता आणि मी त्यावेळेला भवानी आईला कौल लावला की जर तू या कुळाची कुलस्वामिनी असशील, कुलदेवी असशील, आत्ता मी तुला दुसऱ्यांकडे ओटी पाठवते, पण जर तू कुलाची देवी असशील ना तर मला महिनाभरात तुझ्या दर्शनाला बोलवशील. आणि मी याच्या आधी कधीही तुळजापूरला गेलेले नव्हते, भवानी आईच्या दरबारात मी कधीही गेलेले नव्हते, म्हणून मी तिला तो कौल लावला होता. आणि त्या डिसेंबर महिन्याच्या शेवटाला भवानी मातेला गेले. तिथे जाऊन माझ्या नावाने ती ओटी त्यांनी भवानी आईच्या दरबारात दिली. आणि त्यानंतर खरोखरच म्हणजे ज्याने सॉरी डिसेंबरच्या एंडिंगला त्या कुलस्वामिनीला आपल्या भवानी आईला गेल्या, त्यांनी ती ओटी दिली. आणि मी जसं तिला म्हटलं होतं की जर तू खरंच ह्या कुलाची देवी असेल तर मला महिन्याभरात तुझ्या दर्शनाला स्वतः मी ओटी भरायला येईन, असं कर. आणि खरंच तो योगायोग असा आला ना की डिसेंबरच्या एंडिंगला त्या गेल्या आणि महिनाभराच्या आतच म्हणजे जानेवारी महिन्याच्या मध्येच आम्ही कुलस्वामिनीच्या दर्शनाला गेलो, म्हणजे तुळजापूरच्या भवानी मातेच्या दर्शनाला जाण्याचा योग आला. आणि ते इतकं सगळं चारी बाजूने घडून आलं ना सगळ्या गोष्टी. जेव्हा आपल्याला ओढ असते ना आपली कुलस्वामिनी ओळखण्याची, तेव्हा आपल्या कुलदेवीलाही आपली काळजी असते, तीही त्याच ह्याच्याने आपल्याला बोलवतच असते. फक्त गरज असते ना की आपल्याला एक पाऊल पुढं जाण्याची. आपण एक पाऊल पुढं टाकलं ना की ती शंभर पावलं पुढं टाकून आपल्या जवळ येत असतात. हा उपाय मी केला होता, हा माझा अनुभव आहे. आणि तेव्हापासून दरवर्षी भवानी मातेची ओटी तिच्या स्थानी जाऊन तिचा मानपान, तिचा कुळाचार हा तिथे जाऊन नेहमी मी करतच असते. त्यामुळे आणि जसं ही कुलदेवी आयुष्यात आली, ह्या कुला माझ्या भवानी मातेचं जसे जशी सेवा करायला लागली तशा आयुष्यातील बरेचसे अडथळे, संकट, अडकलेली कामं हळूहळू मार्गी लागायला लागली. त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद असणं आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. ज्यांना कुणाला जर आपली कुलदेवी माहीत नसेल ना, त्यांनी हा उपाय तर नक्कीच करून बघा. आणि आपली कुलदेवी पण आपल्यावरती म्हणजे शेवटी आई असते ती पण कुळाची, ती लेकरांजवळ येणारच. आणि खरंच हा अनुभव आहे माझा स्वतः की मी हा केलेला आहे आणि तिने महिनाभरात मला तिच्या दर्शनाला बोलवलं आहे. स्त्रियांना जसा पितृदोष हा दोघांकडनं असतो ना, माहेरचा आणि सासरचा, तसंच लग्न झाल्यानंतर एकदा तरी तिने माहेरच्या देवीचीही ओटी भरावी. कारण का माझं हे कोडं तेव्हा सुटलं जेव्हा माझ्या माहेरच्या म्हणजे माझ्या पेडकाई आईची ओटी मी भरली होती. त्यानंतर माझे हळूहळू सगळे मार्ग मोकळे व्हायला लागले आणि सासरची कुलदेवीही मला नक्कीच कुठली आहे ते कळालं. त्यामुळेच आपल्या कुल कुलदेवतांचं करणं खरंच गरजेचं आहे. आणि तुम्ही फक्त त्यांना एकदा हाक मारा, स्वामी असो कुलदैवत असो, हे आपल्या हाकेला साथ देतात. आणि आपले स्वामी नेहमी सांगतात, तुम्ही माझं कितीही करा पण त्याआधी तुम्हाला कुळाचार करणं गरे गरजेचं आहे. तुमच्या कुलदैवताचं, तुमच्या कुलदेवीचं, ते आपल्या कुळाचे आईबाप असतात, त्यांचं करणं आपल्याला अत्यंत गरजेचं असतं. त्यांची सेवा आधी कर आणि मग तू माझं कर, हे आपल्या स्वामींची शिकवण आपल्याला आहे. त्यामुळेच काही नाही झालं तरी आपल्या कुलस्वामिनीचा, आपल्या कुलदेवतेचा मान हा राखलाच गेला पाहिजे.
मला आलेला तर हा अनुभव आहे आणि तो खरंच अत्यंत माझ्यासाठी तरी खूप छान अनुभव होता. कारण का एवढं लगेच ती मला साद घालून बोलवेल असं वाटलं नव्हतं. आणि मी मी अक्षरशः म्हणजे आपली पात्रताही नसते देवाला कुठल्या गोष्टीचं हे करण्याचं, पण मी तिला तो अवधी दिला होता, तो वेळ दिला होता की एक महिन्याच्या आत तू मला स्वतः दर्शनाला बोलवशील आणि त्याप्रमाणे तिने खरंच बोलवलं आहे. त्यामुळे ज्यांना कुलस्वामिनी माहीत नसेल, कशी ओळखायची असेल, त्यांनी हा उपाय किंवा ही पद्धत करून बघा, नक्कीच अनुभव येतो. कारण का आपलं कुलदैवतही आपल्याला सगळ्या संकटातून, सगळ्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तत्पर असतं. गरज असते फक्त आपल्याला त्यांना हाक मारण्याची, त्यांना साद घालण्याची. ज्यांना खरंच कुलस्वामिनी माहीत नसेल त्यांनी त्यांच्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारा. त्यांनाही जर माहीत नसेल माझ्यासारखं तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. ही सेवा सेवा नाही आहे ही, हा उपाय आहे, हा हा नक्कीच करून बघा, अनुभव नक्कीच येईल. यासाठी ना आपल्याला पारायण करायचं आहे किंवा कुठली दुसरी सेवा करायची आहे किंवा कुठला पैशाचा खर्च आहे, काहीही नाही आहे. फक्त मनापासून जी कुठली आपली कुलस्वामिनी असेल तिला हाक मारण्याची गरज आहे, ते फक्त करा. तुमची जी कुठली कुलस्वामिनी असेल ती स्वतः तुम्हाला साथ देईल. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमोस्तुते.